नमस्कार सगळ्यांना, मी बनवलं आहे तिथं पौष्टिक नाश्ता हेल्दी कटलेट. बघू शकता तुम्ही किती छान तयार झालेले आहेत. तर आपण बघूया त्याची recipe. त्याच्यासाठी लागणार साहित्य: पोहे भिजवून घेतलेले आहेत, गाजर किसून घेतलेले आहे, बीट घेतलेलं आहे, शिमला मिरची घेतलेली आहे कट करून बारीक, कांदा पण बारीक चिरून घेतलेला आहे आणि चीजचे स्लाईस घेतलेले आहेत. तर इथं आपण चीज तुम्ही टाकू नका टाकू चालते. इथं पोहे घेतलेले आहेत भिजून. पोहे आता आपण सगळं मिश्रण जे आहे ते एकत्रित करूया. पोहे घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आता आपण सगळं साहित्य टाकूया. कांदा बारीक चिरलेला, शिमला मिरची, गाजर, बीट, त्याच्यामध्ये टाकायचे थोडेसे चिली फ्लेक्स, एक चमचा साधारण चिली फ्लेक्स टाकायचे, मीठ टाकायचं चवीनुसार आणि एक चमचा चिली फ्लेक्स. एक चमचा चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. आता हे सगळं मिश्रण जे आहे ते एकत्रित करून घ्यायचं. पोह्याचा असा भन्नाट नाश्ता मस्त टेस्टला पण खूप छान होतात. मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही बनवू शकता. अर्ध लिंबू मी पिळून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये लिंबामुळे छान टेस्टला पण येते. आता आपण हे मिश्रण जे आहे त्याचा गोळा बनवून घेऊया. मस्तपैकी मिश्रण तयार करून घ्यायचं, त्याचा एकत्रित गोळा बनवून घ्यायचा. मस्त हातानेच गोळा बनवून घ्यायचा. चमच्याने एकत्रित करून हाताने छान एकजीव करून घ्यायचं मिश्रण. बीट जे आहे ते मुलांसाठी चांगलं आहे, मुलांनी खाल्लं पाहिजे. मुलं असं बीट खात नाहीत, तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना खाऊ घालू शकता. मोठ्यांना पण हा नाश्ता सकाळी ब्रेकफास्टसाठी उपयुक्त आहे, मुलांच्या टिफिनसाठी उपयुक्त आहे. आता आपण झालेलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये बनवून घेऊया कटलेट. आता त्याच्यामध्ये चीजच्या स्लाइस चीज टाकायचं. चीजचे स्लाइस घेतलेले आहेत मी, तर तुम्ही चीजसुद्धा घेऊ शकता. मी स्लाइसवाले घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं कट करून त्याच्यामध्ये मध्ये टाकणार आहे. अशा पद्धतीने चीज त्याच्यामध्ये टाकायचं आणि कटलेट छान बनवून घ्यायचं गोल.
अशा पद्धतीने सगळे कटलेट जे आहेत ते मी बनवून घेणार आहेत. मध्ये चीजचे स्लाइस टाकायचे. अशा पद्धतीने सगळे कटलेट बनवायचे. अशा पद्धतीने मी सगळे चीजचे कटलेट जे आहेत ते बनवून घेणार आहे, बनवले आहेत. आता आपण इकडं पॅन गरम करून त्याच्यामध्ये हे आपण जे आहेत ते फ्राय करून घेणार आहोत. पॅनमध्ये मस्त फ्राय करायचे, छान शिजेपर्यंत त्यांना मस्त बारीक गॅसवर भाजून घ्यायचे छान. मी पॅन घेतलेला आहे नॉनस्टिकचा आणि त्याच्यावरती थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती हे जे आहेत ते आपले कटलेट ठेवलेले आहेत. आता ते छान मस्त भाजून घ्यायचे दोन्हीकडून गोल्डन होईपर्यंत. खायला पण खूप छान टेस्टी लागतात. तुम्ही नक्की recipe ट्राय करा आणि recipe आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचे. असं मस्त हेल्दी ब्रेकफास्ट तुम्ही नक्की ट्राय करा. आता भाजलेले आहेत आपले सगळे व्यवस्थित, दोन्ही साईडने छान गोल्डन झालेले आहेत. आता आपण काढून घेऊयात. मस्त तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आपले छान पौष्टिक नाश्ता तयार.